नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shaury macrame aart चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत दरवाजाला लावण्यासाठीचं तोरण, जे की खूप सोपे आणि साध्या पद्धतीने आपण बनवलेलं आहे. तुम्हाला जर असे तोरण बनवायचे असेल किंवा शिकायचे असेल तर त्यासाठी आपल्या चॅनलवर असे नवनवीन व्हिडिओ येत राहतील. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, तसेच बेल आयकॉनही क्लिक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला जे काही नोटिफिकेशन असेल ते मिळत राहील आणि सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. जर असे तुम्हाला तोरण किंवा वेगवेगळ्या वस्तू मायक्रॉनच्या बनवायच्या असतील आणि ते शिकायचं असेल बनवायला तर आपल्या मायक्रम आर्ट चॅनलला सबस्क्राईब करा, त्यावर सर्व काही डिटेलमध्ये तुम्हाला माहिती मिळेल. मोफत मायक्रम मा macrame आर्ट क्लास चालू केलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला सगळं काही माहिती मिळून जाईल. आणि तसेच जर तुम्हाला हे तोरण आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.